नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन, 1% Traders Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासाठी खूप एक इंटरेस्टिंग आणि प्रेरणादायक विषय घेऊन आलेलो आहे की श्रीमंत बनण्याचे 5 मार्ग कोणते, हे आपण स्टेप बाय स्टेप पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यश आणि श्रीमंतीची गाठ लागायला वेळ लागतो, पण यासाठी काही ठोस पद्धती आणि मानसिकता पण असणे गरजेचे असते. सगळ्यात पहिल्यांदा आणि महत्त्वाचं म्हणजे श्रीमंती ही एक मानसिकता आहे. यासोबतच श्रीमंती जर मिळवायची असेल तर आपल्याला एक मार्ग निवडणं पण गरजेचं आहे. ते प्रत्येकाचे मार्ग वेगवेगळे असू शकतात. कोणी व्यवसाय क्षेत्रात चांगलं असू शकतं, तर कोणी इन्व्हेस्टमेंटमध्ये चांगलं असू शकतं, किंवा कोणी कला क्षेत्रात चांगलं असू शकतं, तर कोणी नोकरी करून आपल्या यशाच्या मार्गाकडे जाऊ शकतं. आता या प्रत्येकाच्या कलागुणानुसार, प्रत्येकाच्या शैलीनुसार आणि स्किल्सनुसार आपापले मार्ग डिसाईड होतात. या सर्वांमध्ये तुमचं लक्ष कुठं आहे हे समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. एकदा का जर हे तुम्हाला लक्षात आलं की तुमच्या कोणत्या स्किल्स तुमच्या कोणत्या गोष्टीकडे घेऊन जातात, त्याच्यानंतर तुम्हाला श्रीमंत बनण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. यानंतर तुम्हाला तुमचा मार्ग भेटेल आणि तुमच्या यशाच्याकडे तुम्ही वाटचाल करायला सज्ज होताल. आता यासोबतच या वाटचालीमध्ये कोणत्या अशा गोष्टी आपल्याला कन्सिडर करायच्यात हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा स्मार्ट इन्व्हेस्टली. तुम्ही ज्या कोणत्या क्षेत्रात काम करत असाल, फरक नाही पडत, कोणत्याही क्षेत्रात काम असू द्या, परंतु तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ते एका चांगल्या प्रकारे झाले पाहिजे. म्हणजेच तुम्ही स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता, तुम्ही रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, प्लॉट्स घेऊ शकता, जिथे कुठे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याची संधी भेटेल, सोनं, चांदी, नाणं काय असेल त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, ज्याची वर्षानुवर्ष जशी वाढ होऊ शकते. भलेही ती वाढ स्लो असू द्या, पण वाढ असली पाहिजे, ना की तिथे घट झाली पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही जर एक स्मार्टली इन्व्हेस्टमेंट केली तर नक्कीच तुम्हाला ही पहिली टिप खूप कामी येऊ शकते. Point number 2, create multiple sources of income. म्हणजेच काय की तुम्हाला एकाच इन्कम सोर्सवरती टिकून राहायचं नाहीये, तुम्हाला त्याच्यासोबत छोटे छोटे का होईना पण मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम तयार करू शकतात. उदाहरणार्थ समजा मी जॉब करत असेल तर साईड बाय साईड मी सकाळच्या वेळेत किंवा संध्याकाळच्या वेळेत जर काही बिझनेस करता आला मला तर तो मी नक्की करण्याचा प्रयत्न करेल. सोबतच माझे काही इन्व्हेस्टमेंट्स असतील किंवा मी स्टॉक्समध्ये ट्रेड करत असेल किंवा मी स्विंग ट्रेडिंग करत असेल, अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट असतील किंवा सोबतच फ्रीलान्सिंग असेल, ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांनी गुगलवरती सर्च करा फ्रीलान्सिंग काय असते. सोबतच कोचिंग क्लास घेणे, ट्युशन्स घेणे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही multiple sources of income generate करू शकता. याचा फायदा काय होतो की तुमचं एक मानसिकता डेव्हलप होते, तुम्हाला एक ओव्हरऑल गोष्टींकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चेंज होतो आणि याचाच अफेक्ट होतो तुमच्या माइंडसेटवर आणि याचाच फायदा तुम्हाला तुमच्या वाटचालीमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, तिसरी गोष्ट आहे सेव्ह अँड बजेट वाईजली. म्हणजेच काय, तुमचा जो काही इन्कम येत असेल प्रत्येक महिन्यांना तर त्यामधली काही अमाऊंट तुम्ही सेव्ह केली पाहिजे. समजा मला 50,000 रुपये दर महिन्याचे येत असतील तर मी त्यातले 25,000 रुपये सेव्ह करण्याचा अतोनात प्रयत्न करेन. असं नाही की मला तिथे खूप जास्त डिसिप्लिन राहायचं आहे. मे बी असू शकतं तुम्हाला काही इमर्जन्सी असू शकतात, तुम्हाला तिथे पैसे खर्च करण्याची गरज येऊ शकते. पण जो तुमचा काही वायपट खर्च असेल, जो काही तुमचा निरर्थक खर्च असेल, ज्याच्यामध्ये तो नाही केला तरी तुमचं घर भागू शकतं, तुमच्या लाईफचा बॅलन्स होऊ शकतो, तर अशा गोष्टी खरेदी करणं किंवा अशा गोष्टींचा उपभोग घेणं टाळलं पाहिजे. याच्यामुळे तुमच्या पैशांची आर्थिक नियोजन करण्याची शक्ती तुमच्याकडे येते, ते स्किल तुमच्याकडे येतं आणि त्यांचं युटिलायझेशन कसं करणं हे पण तुमच्या डोक्यामध्ये फिट होतं आणि तुमचा एक बघण्याचा दृष्टिकोन, जसं आपण मागच्या पॉईंटमध्ये बघितलं तसाच एक दृष्टिकोन तुमचा डेव्हलप होतो. कारण तुम्ही जसं सेव्हिंग करत जाताल ना तसं तसं तुमच्या लक्षात येईल की तुम्ही एक काहीतरी वेल्थ जनरेट करताय आणि याच सेव्हिंग्सना तुम्ही इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकू शकता, जसं की आपण 1 नंबरच्या पॉईंटमध्ये डिस्कस केलं होतं. तर आता या सेव्हिंग्स कशा प्रकारे करू शकता हे पण समजून घेणं इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही RD काढा. जर तुम्हाला विश्वास असेल स्टॉक मार्केटमध्ये तर तिथे तुम्ही SIP create करा. सोबतच ग्रामीण भागामध्ये BC चालते, तिथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही महिन्या टू महिन्याला आपली इन्व्हेस्टमेंट सेव्ह करू शकता. याचा फायदा नक्कीच होणार आहे मंडळी, तर या गोष्टीमध्ये लक्ष द्या. आता येऊया आपल्या चौथ्या पॉईंटकडे, लर्न कंटिन्युअसली. असं समजू नका की तुम्ही जॉबला लागलाय, तुमचा व्यवसाय सुरू झालाय किंवा तुम्हाला एक चांगलं सेट करिअर भेटलंय तर तुम्ही सेटल व्हायचा असा विचार करू नका. तुम्हाला अजून जर पुढे जायचं असेल तर तुम्हाला सातत्यपणाने शिकण्याची गरज आहे. जर तुम्ही सातत्यपणे शिकत गेले तर तुमच्या यासोबतच कौशल्यामध्ये वाढ होते, तुमच्या मानसिकतेमध्ये वाढ होते, तुमच्या रिलेशन्स म्हणजेच तुमचे जे नातेवाईक आहेत या सगळ्या गोष्टींमध्ये वाढ होते आणि याचाच फायदा तुमच्या बिझनेसवर किंवा तुमच्या करिअरवर डायरेक्टली इम्पॅक्ट करतो. कारण तुमच्याकडे जे स्किल्स असतील तर तुमचे शेजारची माणसं पण तुम्हाला एक स्किलफुल समजतात आणि खूप सोप्या पद्धतीने तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि तुम्हाला जे लोकांकडून काम करून घ्यायची गरज असते ती खूप सोप्या पद्धतीने होऊ शकते. याच्यामुळे स्वतःला आधी त्या लेवलचं बनवा ज्या लेवलला तुम्ही स्वतःला इमॅजिन करता आणि त्या लेवलला जाण्यासाठी तुम्हाला सतत शिकणं गरजेचं आहे. तुम्हाला स्किलफुल होणं शिकण्याचं आहे. तुम्ही पुस्तक वाचू शकता, तुम्ही यूट्यूबवरचे भरपूर व्हिडिओज बघू शकता ज्याच्यामध्ये स्किल्स शिकवलं जातं. लक्ष द्या, स्किल्स म्हणजेच काय, तुम्हाला जर एखाद्या गोष्टीची आवड असेल, तुम्हाला कलाक्षेत्रातली आवड असेल तर त्याचे व्हिडिओज बघा, त्याच्याबद्दल शिकण्याचा प्रयत्न करा, वेगवेगळे कोर्सेस अटेंड करा, वेगवेगळे सेमिनार स्किल्स अटेंड करा. याच्यामुळे काय होतं, या सगळ्यांचा अफेक्ट तुमच्या दृष्टिकोनात आणि तुमच्या मानसिकतेवर 100% होणार आहे. आज जसं की मी डिस्कस करतोय तुम्हाला मगापासून, श्रीमंती ही एक माइंडसेट आहे. जर तुम्ही माइंडसेटमध्ये डेव्हलप झाला ना तर सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही मात करू शकता आणि स्वतःला तुम्ही त्या योग्य समजून प्रयत्न करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा आपला पाचवा पॉईंट, Patience आणि पर्सिस्टन्स. म्हणजेच काय, धैर्य आणि चिकाटी. आता बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एका नदीकाठी एक ब्राह्मण बुवा राहायचे आणि ते ब्राह्मण बुवा येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला म्हणायचे, वेळ तुम्हाला सर्व काही देऊन जाईल, तुला जे पाहिजे ते तुला नक्की मिळेल, तुला जे पाहिजे ते तुला नक्की मिळेल. आणि एके दिवशी असं काय होतं की एक तरुण जात असतो, सगळेजण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, पण तो तरुण त्यांच्याकडे लक्ष देतो आणि त्यांना म्हणतो, काय हो बुवा, मला जे पाहिजे ते मला भेटेल का नक्की? तर ते बोलतात की हां, तुला काय पाहिजे ते सांग. तर ते म्हणतो, मला खूप मोठा सोन्याचा आणि हिऱ्यांचा व्यापारी व्हायचा आहे. तर मग ते म्हणतात, तुझा हात पुढे कर, मी तुला अशा दोन अनमोल गोष्टी देतो ज्याच्यामुळे तू आयुष्यभरात जोपर्यंत जिवंत असशील तोपर्यंत तो श्रीमंत होत जाणार, तोपर्यंत तुला सोने आणि दागिने भेटत जातील. याच्यामुळे तो आपला हात पुढे करतो. तर त्या एका हातावर तो एक दगड ठेवतो आणि सांगतो, ही तुझी चिकाटी आहे, आणि दुसऱ्या हातावर दुसरा दगड ठेवून सांगतो की हे तुझं धैर्य आहे. मग त्याला काही समजत नाही. ब्राह्मण बुवा तिथे त्याला स्पष्टीकरण देतो. जेव्हा तो त्याचा बिझनेसमध्ये पडतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं, तेव्हा त्याला खूप कष्ट करावे लागतात. बऱ्याचदा असं होतं की त्याला वाटतं की आपण हे बंद करावं, आपल्याला दुसरं कुठेतरी पळून जावं किंवा दुसरा काहीतरी धंदा करावा, असं वाटत असताना तो दिलेल्या दोन अनमोल गोष्टींचा विचार करतो की आपल्याला धैर्य दिलंय आणि चिकाटी दिली आहे, तर मी चिकाटीने हे काम सोडणार नाही, चिकाटीने करत राहील आणि कितीही वाईट वेळ आली तर तिथे मी धैर्य ठेवेन, माझं पेशन्स लेवल ठेवेल. याच्यामुळे येणाऱ्या काळात तो खूप मोठा व्यापारी होतो आणि त्याला खूप चांगले पैसे मिळायला लागतात. आता ही गोष्ट सांगण्याचं कारण म्हणजे एवढंच मंडळी, या गोष्टींचा जर तुम्ही बारीकाईने विचार केला तर कुठल्याही गोष्टीत तुम्हाला धैर्य ठेवावं लागतं. श्रीमंत होणे काय एका रात्रीची गोष्ट नाहीये किंवा एका महिन्यात होणारी गोष्ट नाहीये. जर तुम्ही नीट पाहिलं तर ही एक स्लो प्रोसेस आहे, हळूहळू तुम्ही वरती जाणार आहेत. फक्त या प्रवासामध्ये तुम्हाला संयम ठेवणं खूप गरजेचं आहे आणि सोबतच वेळ वाया न घालवता चिकाटी ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. आणि नवीन वर्षाची एक मला घोषणा करायला आवडेल, ज्यांना कोणाला स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्ट असेल त्यांच्यासाठी मी फ्री ऑफ कॉस्ट एक रुपयाही न घेता पहिल्या 20 जणांसाठी मी एक फ्री बॅच सुरू करत आहे. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. तर मित्रांनो, या सर्व मार्गांचा वापर करून तुम्हाला श्रीमंत होण्यास मदत होईल का हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला याची प्रतिक्रिया पण कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.